नवी मुंबईच्या ऐरोली सेक्टर सहा मधील एक अतिशय दुःखद बातमी. नालंदा विपश्यना केंद्राचे आधारस्तंभ भंते ज्योतिरत्न महाथेरो यांचे शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईच्या नायर हॉस्पिटलमध्ये अल्पशा आजाराने निधन झालं होतं. महाथेरो भंते ज्योतिरत्न यांच्या पार्थिवावर अग्निसंस्कार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला. ही बातमी कळताच संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक बौद्ध उपासक आणि उपासिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याही प्रसंगी दिनांक एकवीस आणि बावीस तारखेला आमदार विजय भाई गिरकर हे देखील या ठिकाणी उपस्थित होऊन भंते ज्योतिरत्न महाथेरो यांच्या पार्थिवावर आदरांजली वाहिली. भंते ज्योतिरत्न महाथेरो यांच्या बरोबर आमदार भाई विजय गिरकर यांचं खूप चांगलं संबंध होता. पाहूयात यावेळी आमदार विजय भाई गिरकर यांनी दिलेले प्रतिक्रिया.
मी विजय भाई गिरकर एक समाजसेवक म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. या नालंदा बुद्ध विहारामध्ये ज्याने अनेक वर्ष हा नालंदा बुद्ध विहारची निर्मिती केली, या ठिकाणी नालंदा विपश्यना केंद्राची निर्मिती केली आणि सर्व जे नवी मुंबईतील ऐरोलीतील जे बौद्ध उपासक उपासिका आहेत यांना प्रवचन करणं, त्यांना मार्गदर्शन करणं, भगवान बुद्धाचं तत्वज्ञान सगळीकडे नेणं, पोचवणं, अशा प्रकारचं काम ज्योतिरत्न भंते महाथेरोजी हे करत होते.
जोड ते खरं म्हणजे मूळ बंगालचे आहेत, पण या ऐरोलीमध्ये येऊन ते था या ठिकाणी जे बुद्ध विहार केल्यानंतर इथे थांबले आणि त्या ठिकाणी ते सर्व विभागामध्ये प्रचार करत होते. गेल्या सहा महिन्यापासून ते आजारी होते. अगोदरच त्यांना कळलं होतं, इथे डॉक्टर परोळेकर म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं की तुमच्या ज्या लंग्स आहेत, ज्या तुमची फुफ्फुस आहेत, ते काम करणार नाही, तुम्हाला आता धावपळ करू नका, तर तुम्ही अनेक वर्ष जगाल. परंतु त्या धम्म प्रचारामध्ये एवढे मग्न होते की त्यांनी अंतिम ज्या वेळी त्यांची वेळ आली तेव्हा कोकिळाबेन हॉस्पिटलमध्ये त्यांनी ऍडमिट केलं. पाच सहा दिवसामध्ये त्यांनी साडे तेरा लाख रुपये बिल केलं, परंतु त्यांची प्रकृती काही सुधारली नाही. नंतर आमच्या या ठिकाणच्या उपासिका उपासक आणि भिक्खू संघाने ही देणगी रूपाने करून त्या कोकिळाबेनचं बिल त्या ठिकाणी पेड केलं. त्यानंतर नायर हॉस्पिटलमध्ये त्यांना भरती करण्यात आलं आणि जे नायर हॉस्पिटलचे डीन आहे बेडे सुधीर बेडेकर यांनी त्यांची सर्व, ते डीन असल्यामुळे नायर हॉस्पिटलचे सर्व सुविधा व्यवस्था सहा महिने त्यांना त्या ठिकाणी आयसीयू मध्ये होते. अनेक वरिष्ठ डॉक्टर आणून त्यांनी त्यांची तपासणी वगैरे केली आणि सहा महिन्यानंतर त्यांचा त्या ठिकाणी ते कालकथित झाले. आणि कालकथित झाल्यावर जी महाराष्ट्रात पहिल्यांदाच असं भिक्खू एका भिक्खूला सहा सप्टेंबरला त्यांचं मृत्यू झाला आणि आज हा त्यांचा एकूण सोळावा दिवस आहे.
सोळावा दिवस
उद्या त्यांचा अंतिम जो दहनाचा कार्यक्रम आहे तो बौद्ध पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. या नालंदा बौद्ध विहारापासून एक भव्य मिरवणूक म्हणजे त्यांची अंतिम यात्रा या ठिकाणी रथ सजवून तो सर्व या भागामध्ये फिरवून महाराष्ट्रातून आणि देशातून एक ऐंशी ते शंभर बौद्ध भिक्खू या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि इकडचे आणि महाराष्ट्रातली तमाम जनता त्यांना आदरांजली वाहण्यासाठी येणार आहे. संध्याकाळी चार वाजता इथून ही त्यांची अंतिम यात्रा सुरुवात होईल आणि स्मशानामध्ये या स्मशानामध्ये त्यांचा त्या ठिकाणी दहनाचा कार्यक्रम होईल. परंतु आपल्याला सांगितलं आश्चर्य वाटेल, इकडला भिक्खू संघ आणि या आमच्या उपासिका आणि उपासक हे हे जे त्यांना मरण आलेलं आहे, त्यांनी धम्मासाठी जे मरण पत्करलं, एवढे वर्ष आजारी असून त्यांनी कुठे दाखवलं नाही आणि म्हणून या ठिकाणाहून त्यांची अंत्ययात्रा पूर्ण सजावटीसह त्या ठिकाणी निघणार आहे.
फटाके वाजवले जाणार आहेत. जी तिथे दहनभूमी आहे त्या ठिकाणी आरास केला जाईल सगळ्या प्रकारचा मोठा, आणि आरास करून हे जे भंतेंचं कलेवर आहे ते त्या ठिकाणी फटाक्यात वाजत गाजत त्या ठिकाणी नेऊन त्यांना त्या ठिकाणी धन दिलं जाईल.
भाई, आज महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अशा पद्धतीनं भंतेजींना जे ठेवलेलं आहे, परंतु येणाऱ्या ज्या काळामध्ये महाराष्ट्रातले जे भंते आहेत अशा पद्धतीनं त्यांना एक सन्मानपूर्वक अशा पद्धतीनं ठेवलं जावं, काय वाटतं तुम्हाला?
ते खरं म्हणजे मला सुद्धा पहिल्यांदाच कळलं की असं त्यांचं जे शरीर आहे ते प्रिझर्व केलं जातं. कलकत्ता किंवा त्या अरुणाचल बाकीच्या ठिकाणी हे एक महिना किंवा दोन महिने ठेवतात. परदेशात थायलंड किंवा असं आहे ते एक वर्ष ठेवतात. हे ज्यांचं प्रेत आहे ते प्रिझर्व करतात, त्यांना सगळ्या प्रकारची ट्रीटमेंट देऊन की कुठेही त्याला त्या त्यांच्या प्रेताला इजा होणार नाही किंवा जो आपल्याला माहिती आहे जो वास येतो ते न येता एक शुद्ध पद्धतीने ते ठेवलं जातं. मी पण पहिल्यांदा पाहिलं पाहिलं आज या ठिकाणी आलेलो आहे, उद्या पुन्हा त्या अंत्ययात्रेत येणार आहे. आणि आपण जसं म्हणता भिक्खू संघाने ठरवलं तर महाराष्ट्रात सुद्धा असं होऊ शकतं. इकडलं नालंदा बुद्ध विहार आहे, त्यांची समिती आहे, भिक्खू संघ आहे आणि उपासक आणि उपासिकेने हे गेल्या सोळा दिवस सातत्याने इथे वंदना असेल, पंचशील त्रिसरण पाठ असेल, आशीर्वचन असेल, हे भिक्खू संघातर्फे त्यांना दिलं गेलं. आणि म्हणून हे एक महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा झालेलं जे अशा प्रकारचं जे दहन बौद्ध भिक्खूचं सन्मानाने जे दिलं जाणार आहे अशी महाराष्ट्रात सुद्धा करावी असं मी भिक्खू संघाशी बोलणार आहे.
आज जे म्हणजे या महाथेरो यांना वीस पंचवीस लाख रुपयाचा जे काही खर्च झालेला आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये असे अनेक भंते जे आहेत ज्यांना उपचार आज मिळत नाहीये, तर काय सांगणार आहात बौद्ध उपासक आणि उपासिका?
मी असं सांगेन की मी अगोदरपासून ठरवलं होतं की जे भंतेजी गाव खेड्यामध्ये राहतात त्यांची राहण्याची व्यवस्था नसते, त्यांची भोजनाची व्यवस्था नसते, आजारी पडले तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची त्यांना मदत केली जात नाही. जसे नालंदा बुद्ध विहारातले या ज्या महिला उपासिका आणि पुरुष हे जसं जागृत आहे तसं कुठे नाही. म्हणून मी ठरवलं या सगळ्या भिक्खूंचं एक पाच लाखाचं जो नरेंद्र मोदीने विमा उठवलाय तर प्रत्येकाला पाच लाखाचं कार्ड द्यावं, त्याची सहा सहा महिन्याने चेकिंग करावी, जर मोठा आजार असेल तर त्यांना ऍडमिट करावं, छोटा असेल तर ते औषध त्यांना द्यावं. म्हणून मी नायरचे जे डीन आहेत सुधीर मेढेकर यांच्याशी माझं बोलणं झालं आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये किंवा कुठेही त्यांना जर सेवा घ्या घ्यायची असेल, औषधोपचार करून घ्यायचा असेल, तो मोफत दिला जाईल आणि त्यासाठी मी भिक्खू संघाबरोबर बोलणी करणार आहे आणि तसा एखाद्या ट्रस्टतर्फे त्यांची आपण व्यवस्था करणार आहोत.
धन्यवाद.